पत्रकार ते या सेलू नगरीचं
क्या है तेरा बोल, क्या है?
Lok Pukar News.
उपनगराध्यक्षपद असा
L O
Lok Pukar
प्रवास करणारे आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार, उत्तम निवेदक, एक राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी अशी वेगवेगळी भूमिका त्यांनी आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वातून त्या ठिकाणी साकारली, असे ज्येष्ठ पत्रकार
space P U K A R space
क्या?
कांचनजी कोरडे यांना सुद्धा मी या ठिकाणी मंचावर निमंत्रित करतोय. त्यांच्या सौभाग्यवती अर्धांगिनी शोभाताई कोरडे.
गाड़ी आई क्या रे?
इधर क्यों यार लौड़ा लाई हो? हाँ भाई, लेट आता
क्या जाना पूरी करो ना
अच्छा, हाँ, पीछे के लोग ना हटके करो, हटके करो।
या ना
लोअर दुधना प्रकल्पाच्या निर्मितीमध्ये ज्यांनी महत्वाची भूमिका निभावली, त्याचबरोबर सेलू शहराच्या तालुका निर्मितीच्या चळवळीमध्ये मोलाचं योगदान दिलं असे ज्येष्ठ पत्रकार के व्ही मोरे साहेब.
ले ले
त्याचबरोबर
आवाज आती है।
त्याचबरोबर आमच्या सेलूची तरुण आमच्या सेलूतल्या शालेय विद्यार्थिनींना एक आयडॉल व्यक्तिमत्व म्हणून ज्या मुलीनं आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, ज्या मुलीची निवड पुणे या ठिकाणी एबीपी माझाच्या स्टुडिओमध्ये अँकर आणि प्रोड्युसर म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली आहे, अशी सेलूची भूमिकन्या शेख अलीना शेख मुनीर हिचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते गौरव होत आहे. मुनीर भाईंना विनंती आहे, आपल्या मुलीसह आपण मंचावर यावं. मुनीर भाई, आपण जर असाल तर मंचावर या. चला, सेलूची भूमिकन्या कुमारी शेख अलीना शेख मुनीर हिची एबीपी माझासाठी पुणे या ठिकाणी निवड झालेली आहे, ती त्या ठिकाणी कार्यरत आहे. यानंतर नांदेडचे मराठी पत्रकार परिषदेचे नूतन जिल्हाध्यक्ष सन्माननीय संतोषजी पांडागळे यांची यांचा या ठिकाणी एस एम देशमुख सरांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सत्कार व गौरव होतो आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण मंचावर यावं.
ये ना ग्रुप में डालना कुछ नहीं हो जाता।
यानंतर शुभेच्छापर मार्गदर्शक मार्गदर्शक या
उसको देखो नहीं पहले।
थोड़ा आवाज
ठिकाणी मान्यवर आपले मत मांडणार आहे. मी या ठिकाणी निमंत्रित करतोय आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून, विशेष अतिथी म्हणून ज्यांची उपस्थिती लाभलेली आहे, या Selu तालुक्यामध्ये मागच्या जवळपास तीस
वो क्या ग्रुप आ रहा
तू जा रहा क्यों नहीं मेरा?
वर्षापासून एका छोट्याशा गावामधून राजकीय कारकीर्द सुरू
लाइव क्यों नहीं भाग रहा?
है? बंद हो गया, कट कर दिया।
करणारे एक तरुण तरफदार उमदं नेतृत्व म्हणून चळवळीमध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा अवघ्या परभणी जिल्ह्यामध्ये निर्माण केलेला आहे, असे आमचे परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती सन्माननीय अशोक नाना काकडे यांना मी विनंती करतो की आपण आजच्या या राज्य मेळाव्याच्या
अरे चालू करो ना.
डालना
निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं, शुभेच्छा द्याव्या.
ये अपने ग्रुप में डालना।
सन्माननीय अशोक नाना काकडे.
ठीक है ना, थंबनेल में तुम लोग आ गए ना उधर।
या प्रेमिकाचं गावाला विमोचन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होईल, तर एस एम सरांना
गाली मत
ऐसे तो जा रहा क्यों नहीं?
विनंती आहे याचं विमोचन करावं. सन्माननीय अशोक नाना काकडे.
हाँ,
आज Selu येथे
पत्रकारों के विमोचनच झालं वरती।
राज्यव्यापी पत्रकार संघाच्या मेळाव्याला उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष
सबसे बड़ा ग्रुप बन रहा है.
एस एम देशमुख सर,
किसका?
या कार्यक्रमाचे उद्घाटक एटीन लोकमतचे विशालजी परदेशी, श्री किरणजी नाईक, मराठी पत्रकार परिषदेचे शरदजी पांबडे, अध्यक्ष मिलिंदजी आष्टीकर, उपस्थित असलेले या ठिकाणी सर्वच महाराष्ट्रामधून सर्व पत्रकारितेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले स्वागताध्यक्ष विनोदरावजी बोराडे, उपस्थित असलेले साईबाबा नागरी बँकेचे अध्यक्ष हेमंतरावजी अभ्यंकर, उद्योजक नंदकिशोरजी बाहेती, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा जो राज्यव्यापी मेळावा हा मेट्रो शहरामध्ये होत असतो, पण ज्यांच्या प्रेरणेतून संकल्पनेतून जे आज Selu एका छोट्याशा शहरामध्ये होत आहे, असे संयोजक समितीतील श्री सुरेशजी गायकवाडे, मोहम्मदजी एस लक्ष्मणजी बागल, मोहम्मद मोहसिनजी शोकर, संजयजी मुंडे, कांचनजी कोरडे, निसारजी पठाण, रेवणप्पा साळेगावकर, दिलीपजी मोरे, ज्यांनी हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र प्रेम केलं, प्रयत्न केले, असे आमचे सर्व पत्रकार बंधू, त्यांच्या सर्वांबद्दल आपण सर्वांनी टाळ्या वाजवा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
बंदे को भैया.
कारण मी जरूर माझे सर्वच मित्र आहेत पत्रकार बांधव, की हे कार्यक्रम घेत असताना जे काही मोठ्या शहरामध्ये जे राज्यव्यापी मेळावे होतात, पण हे Selu शहरामध्ये छोट्याशा तालुक्यामध्ये घेण्याचा संकल्प या सर्व पत्रकार बांधवांनी घेतला आणि तो मला वाटतं यशस्वी होत आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. कारण या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, या कार्यक्रमाला दोन मिनिटाच्या शुभेच्छा देणार आहे. कारण हा पत्रकारिता म्हणजे समाजातील चौथा स्तंभ असतो. समाजाचा सामाजिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सर्व क्षेत्राचा जो आरसा असतो तो आरसा दाखवण्याचं काम या ठिकाणी पत्रकारितेमधून होत असतंय. मला वाटतं आताच विनोदरावजी म्हणले की पत्रकारांची भीती वाटते, खरंच आहे, पण काही ठिकाणी भीती वाटते, पण काही ठिकाणी आनंद होतो, कौतुकही करावं असं वाटतं.
मिनिस्टर आया क्या? Minister minister
खरंच जे काही आपण छोट्या मोठ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना जे काही आनंदाच्या बातम्या असतात, जे काही समाजोपयोगी कार्यक्रम असते, त्यामध्ये समाजामध्ये रुजवण्याचं, त्यामध्ये नाविन्य प्राप्त करण्याचं जे काही काम या ठिकाणी पत्रकार करतात ते त्यांना श्रेय द्यावं लागेल.
एक बात नहीं है, मिनिस्टर भागते जाता है. भाषण पडतं बस गलत बोलता हूँ.
कारण भीती एवढीच असते, कारण राजकीय क्षेत्रामध्ये आपण सर्वजण काम करत असताना छोट्या मोठ्या, कारण त्याचा दुरुपयोग होऊ नये, त्याचा स्वार्थाचा उपयोग होऊ नये, ते सामाजिक हितासाठी व्हावं. कारण अलीकडच्या काळामध्ये राजकीय परिस्थिती जर पाहिली तर त्याचा विध्वंसक काही ठिकाणी राजकीय नेत्याचा जो काही वापर होतो त्या वापराला ब्रेक बसावा, म्हणून मला वाटतं हे चौथा स्तंभ असेल पत्रकारितेचा, तो या ठिकाणी समाजामधील सांस्कृतिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, समाजातील जो आरसा असेल तो निर्णय ठरतो. कारण अलीकडच्या काळामध्ये जी काही सामाजिक परिस्थिती असेल, राजकीय परिस्थिती असेल, ती बिघाड्याकडे जात आहे.
अपनी टीम काय रे?
कारण त्या ठिकाणी अलीकडेच आपण आलेलो आहोत की बीडचं राजकारण असेल, मी काही जास्त खोल जाणार नाही, पण काही सत्तेचा दुरुपयोग कसा होतो त्या ठिकाणी जर आरशासारखं स्वच्छ दाखवायचं काम करत असेल तर अलीकडचा तो पत्रकार करत असतो. म्हणून या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी काम करण्याचं असेल त्यांनी एक समाजाचं भान ठेवायचं असतं आणि ते भान आणि सरळ करण्याचं काम या ठिकाणी पत्रकारिता करत असते. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी सर्वच या ठिकाणी महाराष्ट्रातले सर्व दिग्गज या ठिकाणी पत्रकार एटी लोकमतचे आमचे परदेशी जे आहेत की काही समाजाचे एक काही असे प्रश्न असतात की त्यामध्ये समाजाचंही लक्ष नसतं, राजकीय लोकांचंही लक्ष नसतं, पण त्यांनी जर तो आवाज उठवला तर अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी त्याला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो. म्हणून या मीडिया क्षेत्राचं काम या ठिकाणी मोठं आहे आणि ते जपण्याचं काम या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. कारण सकारात्मकता जेवढीच आपण म्हणजे माणसाची जी काही पत्रकारिता असेल, राजकीय क्षेत्र असेल, जे पटलावर जे आपण पाहतो विदारक अवस्था आहे, जे राजकीय क्षेत्रामध्ये आपण विदारक अवस्था पाहतो, पण मला तरी वाटतंय की राजकीय क्षेत्र नुसतं पटलावर दिसतंय, पण समाजाची जी एकूण अवस्था जर पाहिली ते प्रतिबिंब त्या राजकीय आणि त्या पुढच्या क्षेत्रामध्ये दिसतंय.
चार कल न्यूज है क्या?
म्हणून आपल्याला खालच्या पातळीवर काम करण्याची, आणखी सतर्क राहण्याची या ठिकाणी सर्वांची जबाबदारी आहे. नैतिक मूल्य अलीकडच्या काळामध्ये ढासळत चाललेलं आहे, ते जपण्याचं काम पत्रकारितेमध्ये तुमचं फार मोठ्या प्रमाणात आहे. आमचंही छोटं मोठं काम जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी जपण्याचं काम आहे. मी या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना या ठिकाणी या Selu शहरामध्ये आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आमच्या संयोजकांनी मेळाव्याचं आयोजन केलं त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि आपलं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद नाना. नैतिक मूल्यांची घसरण होत असताना सुद्धा आमच्या परभणी आणि अवघ्या महाराष्ट्रातील पत्रकार बांधव खऱ्या अर्थानं समाजाचं प्रतिबिंब आपल्या लेखणीतून, आपल्या वर्तमान.